सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत 10 वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. निस्वार्थी जीवन जगत असताना समाजामध्ये, ज्या समाजात आपण वाढलो, मोठे झालो, त्या समाजामध्ये वावरत असताना त्या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो या भावनेनं प्रेरित होऊन अनेक वर्ष हेळसांड झालेले आर्थिक दुर्बल घटकामधील जनतेच्या सामाजिक गरजा पूर्ण करण्यासाठी, समाजामधील विविध घटकांना आवश्यक असणारी मदत मिळवून देण्यासाठी, तसेच सर्वांगीण परिपूर्ण समाज निर्माण करण्याच्या उदात्त हेतूनं श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशन अनेक वर्षांपासून सेवा सुविधा देत आहे. संस्थेनं समाजाच्या उद्धारासाठी विविध गरजू लोकांना, विद्यार्थी यांना आवश्यक साहित्य उपलब्ध करून देण्याच्या निमित्तानं ग्रामीण भागामधील क्षेत्रावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. देणाऱ्यानं देत जावं या उक्तीप्रमाणे आंधळ्याची काठी ही संस्था कार्य करत आहे. तसा प्रामाणिक प्रयत्न त्यांच्या विविधांगी कामांमधनं, उपक्रमांमधनं स्पष्ट दिसतो. श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशन या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्री सुनील नारायण अभंग यांच्या मार्गदर्शनाखाली सचिव माननीय श्री शिवाजी नानाभाऊ हजारे, खजिनदार माननीय श्री विनायक रामदास बांगर तसेच विद्यमान संचालक मंडळ यांच्या अथक प्रयत्नांमधनं श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशन नवनवीन विजनची निर्मिती करून गोरगरीब कष्टकरी जनतेची सेवा करतायत, शैक्षणिक क्षेत्रात भरीव मदत करतायत. अशा या सिद्धिविनायक सेवा फाउंडेशनच्या सेवेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशन, पारगाव तर्फे खेड, तालुका आंबेगाव. अध्यक्ष माननीय श्री सुनील अभंग तसेच सर्व संचालक मंडळ, पदसिद्ध अधिकारी, पदाधिकारी.